सर्वांना नमस्कार. आज आपण अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा या ठिकाणी अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनचं या ठिकाणी आपण प्रशिक्षण आयोजित केलं आहे. आणि या प्रशिक्षणामधील आपलं एक छान अशी ॲक्टिव्हिटी म्हणजे मुलांच्या जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करणे हा आपल्याला एक गटकार्य दिलेला आहे. आणि या गटकार्यामध्ये आपल्याला आपल्या प्रशिक्षणार्थीमधूनच काही अधिकारी नेमले आहेत. उदाहरणार्थ गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, सभापती, उपसभापती, सचिव, सहसचिव, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प अधिकारी, शिक्षण अधिकारी, शिक्षण उपशिक्षणाधिकारी यांसारखे आपण आपल्या प्रश्नार्थीमधूनच हे अधिकारी नेमलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्यासमोर जे प्रशिक्षणार्थी आहेत, हे प्रशिक्षणार्थींना एक विषय दिला आहे, मुलांच्या जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करणे. आणि या घटकावर हे प्रशिक्षणार्थी आपल्यासमोर त्यांचे ते प्रश्न घेऊन येणार आहेत आणि या प्रश्नांची उत्तरे त्यांच्या पद्धतीने अधिकारी आपल्याला किती समर्पकपणे छान प्रकारे उत्तर देणार आहेत. ठीक आहे, तर सुरुवात करतो. सर्वप्रथम पहिला गट यांनी पुढे यायचा आहे. या मॅडम, पहिला गट.
हे बघ, त्याला सांग.
प्रत्येक मूल कसे आहे?
प्रत्येक मूल हे वेगळे आहे. आपण शिक्षण प्रक्रियेत शिक्षक म्हणून काम करत असताना प्रत्येक मूल हे वेगळं आहे, प्रत्येक मुलाची गरज वेगळी आहे. त्या दृष्टिकोनाने शिक्षकाने सुद्धा प्रत्येक मूल वेगळं आहे असं समजूनच त्याला अध्यापन केलं पाहिजे आणि तशा अध्यापनाच्या त्याला संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत.
धन्यवाद सर. पुढचा प्रश्न मॅडम विचारू शकता. नमस्कार सर, आमचे काही प्रश्नार्थी आपल्यासमोर काही प्रश्न घेऊन आले आहेत. त्या प्रश्नांचं आम्हाला एक निरसन व्हावं, समाधान व्हावं यासाठी आमचे काही प्रश्नार्थी आपला प्रश्न विचारत आहेत. आपण त्यांची उत्तरं द्यायला अशी अपेक्षा करतो. मॅडम, विचारा बरं आपला प्रश्न काय?
बरं, मुलांची जिज्ञासू वृत्तीचा सन्मान म्हणजे काय?
मुलांच्या जिज्ञासू वृत्ती म्हणजे बघा, प्रत्येक मूल जन्माला आल्यापासून त्याच्यात खूप जिज्ञासा असते. आपलं आईवडिलांनासुद्धा मुलं अनेक प्रश्न विचारत असतं घरात, हे काय, हे कसे, हे ते कसे. तसंच आपल्या शाळेत येणारं मूल शिक्षकालासुद्धा अनेक प्रश्न विचारतं. आकाशात तारे का दिसतात, रात्रीच का दिसतात, दिवसा का दिसत नाही, आकाशात आपल्यापासून चंद्र सूर्य किती लांब आहेत. छोटे छोटे प्रश्न त्याच्या मनात खूप जिज्ञासा असते आणि त्या जिज्ञासू वृत्तीचा सन्मान आपण केला पाहिजे आणि त्याची समाधानकारक उत्तरं दिली पाहिजे.
बोलू का तो? नमस्कार सर, आमचे काही प्रशिक्षणार्थी आहेत, आपल्याला ते काही प्रश्न विचारणार आहेत, त्यांचे तुम्ही उत्तरं शंकांचे निरसन केला पाहिजे असं. धन्यवाद. हां.
हां, नमस्कार सर. सर, आपल्याकडे विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या योजना आहेत?
सर बघा, जिल्हा परिषदेकडनं तालुक्यासाठी बऱ्याचशा योजना आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे, मुलांना पोषण आहारसारखा पौष्टिक आहार पुरवणे, त्यानंतर त्यांना त्याच पोषण आहारामध्ये त्यांना स्पेशल असं बुधवारच्या दिवशी त्यांना अंडी, केळी वगैरे हे दिलं जातं. त्यानंतर मुलांना ज्या खाजगी सुविधा आहेत, म्हणजे आपण जे म्हणतो की चांगल्या प्रकारचे वॉशरूम वगैरे, या सर्व सुविधा जिल्हा परिषदेमार्फत तालुक्यात पण येतात आणि त्या प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये पोहोचवणं हे आमचं तालुक्याचं काम आहे, कर्तव्य सभापती या नात्याने.
नमस्कार. आमच्या प्रशिक्षणार्थीमधील काही प्रशिक्षणार्थी तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत, त्यांची उत्तरं आपण दिली पाहिजेत.
मॅडम, आपण जो आता जो अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणाला सुरुवात केलेली आहे, ही जर सुरुवात आपण मे सुट्टीमध्ये सुरुवात केली असती आणि जूनपासून जर हा प्रोग्राम चालू केला असता तर अधिक बरं झालं असतं. यावर माझं असं मत आहे की आपण जे अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणातून नेमकं तुम्हाला काय साधायचं आहे?
सर बघा, आता काय होतं की मे महिन्यात जरी ठेवलं असतं तरी शिक्षकांच्या प्रॉब्लेम काय राहतात, आम्हाला सुट्टीच्या दिवशी का आम्हाला बोलवलं आहे, हा एक मेन मुद्दा आहे. आणि आत्ता जर आपण केला तर आपण आत्ता लगेच शिकतो आहे आणि लगेच आपल्याला शाळेमध्ये हा प्रोग्रॅम कमीत कमी सुरुवात तरी करता येईल किंवा आपण आपल्या वर्गापासून तरी सुरुवात करू शकतो. त्याच्यामुळे हा प्रोग्रॅम आत्ता राबवला आहे.
CET घेऊन वर्ष झाला, मागच्या फेब्रुवारीला निकाल लागला, पण आज बऱ्याचशा शाळेवर शिक्षक संख्या कमी आहे. शून्य पटाच्या शाळा जरी राहिल्या तरी तिथं शिक्षक नेमून नवीन पटसंख्या वाढवतील. तुम्ही अजून शिक्षक भरती का केली नाही?
द्या मॅडम.
शिक्षक भरतीची प्रक्रिया ही खरं तर चालूच आहे, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की त्या संख्या आपल्याकडे भरपूर आहे. TET SET झालेले सगळे टेट झालेले विद्यार्थी संख्या भरपूर आहे छात्र अध्यापकांची, आणि त्यांचं व्यवस्थित सुनियोजित नियोजन व्हावं याच्यासाठीच प्रक्रिया चालू आहे आणि निश्चितच आता लवकरात लवकर भरती होईल.
आपण ज्या आश्रमशाळा सुरू केल्या, दुर्गम भागातील जे आदिवासी विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणासाठी आपण आश्रमशाळा सुरू केल्या आहेत, परंतु शिक्षण घेता घेता मुलांचं शारीरिक पोषण होणं महत्त्वाचं आहे. माझा असा प्रश्न आहे की आता आपण जो शाळेंचा वेळ बदलवला आहे 8:45 ते 4 वाजेपर्यंत, तर छोटे छोटे मुलं असतात, पावसाच्या भागामध्ये बऱ्याच शाळा आहेत आपल्या, मुलांचं सकाळी लवकर आवरत नाही आणि जेवणाची वेळ जर बघितली तर मुलाला सकाळचं जेवण 1 वाजता मिळतं. तर आमची सर्वांची अशी समाजातून मागणी आहे की शाळेची वेळ बदलून पूर्ववत करता येईल का, त्याबद्दल आपलं काय विचार आहे, काय म्हणणं?
नमस्ते. मग ह्या शाळेच्या वेळाबाबतीत आम्ही वरती वरिष्ठांशी चर्चा करणार आहोत. त्यांच्याशी चर्चा करून आम्ही वेळेच्या बाबतीत तुम्हाला योग्य असा निर्णय देऊ. पण तथापि आपण पूर्ण वेळ हा शिक्षक आपण विद्यार्थ्यांसाठी आहेत. आपल्याला कुठलीही वेळ आली की त्यासाठी शिक्षकाने तत्पर असलं पाहिजे. आपल्याला सकाळी 7 वाजता शाळा भरायला लावली तरी आपण ती भरवली पाहिजे. आणि आपण विद्यार्थ्यांना पूर्णपणे घडवलं पाहिजे. वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्यांना इंग्लिशची पायाभूत गरज आहे. विद्यार्थी इंग्लिश वाचला पाहिजे. खेडोपाड्यातल्या तळागाळातला आपला आदिवासी विद्यार्थीसुद्धा इंग्लिश वाचला पाहिजे. आज हे 21व्या शतकामध्ये विद्यार्थी आपला पुढे टिकला पाहिजे, म्हणून सर्व शिक्षकांनी वेळेचं तुम्ही पाहू नका.
धन्यवाद.
मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम जे आहेत इथं बसलेले आहेत, त्यांच्यासाठी माझा प्रश्न आहे की आजही आपल्या समाजामध्ये कुपोषणाचं प्रमाण जास्त आहे, तर एक मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जिल्ह्यातील कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत, त्याची थोडक्यात आम्हाला माहिती द्याल तर बरं होईल, असा माझा प्रश्न आहे.
नमस्कार. बरोबर आहे सर, आपलं म्हणणं बरोबर आहे. कुपोषण वाढत चाललेलं आहे, ही समस्या फारच मोठी आहे. परंतु आपण सर्व स्तरावरती याच्यातून प्रयत्न काढण्याचा किंवा त्याच्यावरती ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. अंगणवाडी सेविका असेल, आरोग्य सेविका असतील किंवा जिल्हा परिषद शाळा, आपल्या सर्व शाळांमध्ये आपण पोषण आहाराची योजना सुरू केलेली आहे. त्यात अंडी किंवा इतर जे फळं आहेत त्यांच्यासुद्धा आपण पुरवठा मुलांना देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पालकांचं जे आपल्याला प्रबोधन करायचं आहे ते तर आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातूनच करावं लागणार आहे. आणि त्यासाठीच आपण जे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये वेगवेगळ्या ज्या गोष्टींचा अंतर्भाव करतो आहोत त्याच्यामध्ये पालकांचे उद्बोधन होईल की आपल्या मुलाला आपण कसं वाढवलं पाहिजे, त्याला कुपोषित न ठेवता त्याला सर्वच दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांगीण विकास करायचा आहे. आणि आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतच आहोत. अजून त्याच्यात सुधारण्याची गरज असेल तर आम्ही त्या स्तरावरती चर्चा करून आणि योग्य कार्यवाही करू.
व्यवस्थापन या ठिकाणी शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी व त्याचबरोबर माध्यमिकचे उपशिक्षणाधिकारी दोघंही अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन प्रश्नवर्गात त्यांचं स्वागत करतो आणि जे काही या विद्यार्थ्यांच्या जिज्ञासूचा सन्मान करणे या घटकावर आमचे जे काही प्रश्नार्थी आहेत आपल्याला प्रश्न विचारणार आहेत त्यांच्या शंकांचं समाधान करावं असे मी आपल्याला विनंती करतो. सर्वप्रथम सर, आपण ज्या शंका त्यांना विचारावं. सर,
मी शिक्षणाधिकाऱ्यांना प्रश्न विचारू इच्छितो की त्यांनी सांगावं की आता एवढे शिक्षक आहेत बांधव आमचे, तर ते अतिरिक्त शिक्षक झालेले आहेत, तर त्यांचा तुम्ही कोणत्या प्रकारे समायोजन करणार आहात?
हे बघा, ह्या संदर्भात मागील आठवड्यातच माननीय कार्यकारी अधिकारी यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. या संदर्भात आम्ही नियोजन केलेलं आहे आणि या संदर्भात लवकरच मार्ग निघेल असे मी आपणास आश्वासन देतो. तर तुम्हाला सरांना विचारायचं आहे, तुम्ही कोणत्या शाळेवरचे आहेत?
मी DP विद्यालय बोरगाव.
सर, तुम्ही रजा टाकून आलेले आहेत का? हां, इथं तुम्ही ऑफिसला आल्यानंतर एंट्री रजिस्टरलाच एंट्री केलेली आहे का?
हो, एंट्री केली.
हां, ठीक आहे, चालेल. तुमच्या
नमस्कार साहेब.
नमस्कार साहेब, माझा असा प्रश्न आहे शिक्षण अधिकारी आणि उपशिक्षण अधिकारी यांना दोघांना पण की मध्यंतर भ्रष्टाचार झाले होते, बरोबर? महाराष्ट्रभरामध्ये शिक्षण अधिकारी वगैरे ते प्रकरण बरंच गाजलं होतं, तर यावर तुमची भूमिका काय असेल? तुम्ही त्याकडे कोणत्या नजरेने बघतात, हा माझा प्रश्न आहे.
तुमचा प्रश्न योग्य आहे. दिवसेंदिवस आता भ्रष्टाचार वाढत चाललेला आहे आणि ते लोन आमच्या डिपार्टमेंटपर्यंत आलेलं आहे. बरंच मागच्या कालावधीमध्ये आपण वृत्तपत्रांना बातम्या बघितल्या असतील. त्या संदर्भात शासनाने आपले ज्या CO madam आहेत त्यांनी कार्यवाही केलेली आहे. जे अधिकारी होते त्यांना निलंबित केलेलं आहे आणि त्यांना घरी पाठवलेलं आहे. आणि असं होणार नाही या दृष्टिकोनातून आमची मागे VC झाली, त्या VCमध्ये त्यांनी सगळ्या योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. यापुढे असं काही घडणार नाही. जो माणूस या ठिकाणी येईल त्याचं प्रत्येक काम होईल आणि तो काहीतरी असा परत जाणार नाही याची काळजी आम्ही आमच्या पद्धतीने घेत आहोत.
नमस्कार साहेब, मी आपल्याला प्रश्न विचारू इच्छितो. ही जी आदर्श शाळा आहे, हा आदर्श शाळेचा जो प्रोग्राम आहे, हा प्रोग्राम भौतिकदृष्ट्या अपेक्षित आहे की शैक्षणिकदृष्ट्या आपल्याला अपेक्षित आहे? कारण आतापर्यंत जेवढे बी कामं चालू आहेत हे फक्त भौतिक सुविधावर चालू आहेत, शैक्षणिकदृष्ट्या फार कमी आहेत. तर आपलं मत काय?
खरं सांगायचं तर हा सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे त्यांचं, आणि हा दोन्ही दृष्टीने भौतिक आणि शैक्षणिकदृष्ट्या दोन्ही आपल्याला म्हणजे समृद्ध करायचं आहे. दोन्ही दृष्टीने तो अपेक्षित आहे आणि ह्यासाठी आपल्याला सतत आढावा आमच्याकडूनही मागितला जातो आणि त्यामुळे आम्हाला तालुके लेवलला आणि जिल्हा लेवलला ह्याचा पाठपुरावा करणं अपेक्षित आहे. म्हणून त्यासाठी मी आपणास आश्वासन देऊन इच्छितो की तुमच्या ज्या ज्या अडचणी असतील त्यांची वेळोवेळी याची पूर्तता करण्यात येईल. मग तुमचे भौतिक सुविधा असतील किंवा शैक्षणिकच्या बाबतीत ते तुम्हाला त्या बाबतीत इम्प्लिमेंट करायचं आहे, पण भौतिक सुविधेच्या बाबतीत तो आर्थिक जो काही असेल त्या संदर्भात आम्ही तुम्हाला पाठपुरावा करून त्याची पूर्तता करण्याचे आश्वासन देतो आहे.
धन्यवाद.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो काही महाराष्ट्र शासनाने शालेय स्तरावर जो उपक्रम अतिशय राबवलेला आहे, त्या संदर्भामध्ये त्याचे निकष काय आहेत हे जर आम्हाला कळालं तर आम्ही त्याच्यामध्ये अजूनही चांगल्या पद्धतीने प्रयत्न करू.
हा आपले जे माननीय मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांचा हा महत्त्वाकांक्षी असा एक प्रकल्प आहे, चांगला उपक्रम आहे. त्याला आपण चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न करतो आहे. ज्या आत्तापर्यंत आपण 23-24मध्ये जे जे उपक्रम आपण घेतलेले आहेत तेच फक्त आपल्याला शासनाला दाखवायचे आहेत. अजून काही राहिले असतील, काही तुम्ही नवीन केले असतील, ते आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. जेणेकरून त्यांचा प्रयत्न असा आहे की शाळांमध्ये जेवढ्या सुधारणा होतील किंवा त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या अपूर्तता असतील त्या आपल्याला पुढच्या अधिवेशनात काही राहिल्या असतील त्या त्यांच्या पद्धतीने ते मार्गी लावणार आहेत असा.
बघा, आपण या ठिकाणी काही मिनिटाचे कालावधी असो का नाही, पण आपण या ठिकाणी सचिव, सहसचिव, सभापती, उपसभापती, विस्तार अधिकारी, गटशाधिकारी, शिक्षण मंत्री, शिक्षण राज्यमंत्री, प्रकल्प अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी आणि उपशिक्षणाधिकारी हे पद तुम्हाला दिलेले आहेत. बरं, ज्यावेळेस तुम्हाला हे पद दिलं त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं? कोणी सांगेल का? हे पद तुम्हाला दिल्यानंतर तुमच्या मनामध्ये काय विचार सुरू झाले? कोण बोलतंय?
पदाविषयीच्या जबाबदाऱ्या आठवल्या आणि कर्तव्य आठवली.
बघा, म्हणजे आपण जरी प्रत्यक्षात त्या अधिकारावर नाही तरीसुद्धा त्याचं काय अधिकार असतं, काय कर्तव्य काय असतात याची आपण जाणीव झाली आणि त्या पद्धतीने आपण आमच्या प्रयत्न उत्तर देण्याचा प्रयत्न केला. आणखी काय वाटते सर?
महत्त्वाचं म्हणजे जेव्हा गट शिक्षणाधिकारी पदावर तुम्ही माझी नेमणूक केली त्यावेळेस थोडंसं त्या पदाविषयीचा जो काही आदर आहे तोही मनात वाढला. त्यानंतर आपल्याला आपले जे काही सहकारी आहेत ते कोणकोणते प्रश्न विचारणार आहेत, या प्रश्नांच्या संबंधित आपल्याला पुरी जाण आहे की नाही याचा पण विचार या ठिकाणी करावा लागला. म्हणजे त्या त्या पदावर जाताना त्या पदाचा पूर्णतः अभ्यास पाहिजे, हे पण या उपक्रमातून जाणवलं आम्हाला.
धन्यवाद सर. बघा, त्याचबरोबर आपण जरी ह्या पदावर नसलो तरी पण आपल्याला काही प्रश्न विचारले होते, तर सचिव साहेबांना विचारतो, सर्व प्रश्नांची उत्तरे देताना आपल्याला आव्हानात्मक होती का?
खरोखरच प्रश्न खूप जिज्ञासू होते आणि जिज्ञासू शब्द असा आहे की तो शोधला गेला पाहिजे आणि शोधत असताना प्रत्येक माणूस हा जिज्ञासू कसा आहे याच्यातून दिसून आला मला. प्रत्येक मंत्री हा भविष्यात मंत्रींनी शिवूंनी सांगितलं, मी त्यांना ते परत पाठवणारच आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जिज्ञासू वृत्ती वाढवावी अशी अपेक्षा करतो आणि पुढील तुम्हाला देतो.
धन्यवाद सर. पुढचा प्रश्न आपल्याला आहे, हे जे आपल्याकडे अधिकारी होते, आपण यांना अधिकारी समजून आपण त्यांच्याकडे प्रश्न घेऊन गेला होतात, मग काय वाटतं तुम्हाला, त्यांनी कशा प्रकारे तुमच्या शंका प्रश्न विचारण्यासाठी तुमचे उत्तर देण्यासाठी कितपत ते यशस्वी झाले, आपणास काय वाटते? तर मग आपला विनंती करते आपण ते सांगावं सर.
निकम सर.
बघा, मुलांच्या म्हणजे सर्वांगीण विकासामध्ये आपलं जे योगदान आहे खूप मोलाचं आहे आणि आपल्याला या मुलांच्या जो काही विकास घडवून आणायचा आहे या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून आपल्याला घडवून आणायचं आहे. परंतु मित्रो, आपलं असं लक्षात येतं आहे की सिस्टीम म्हटल्यानंतर आपली जबाबदारी ही दुसऱ्यावर झटकायची आणि तात्पुरती फक्त वेळ निभावून न्यायची असं एकंदरीत लक्षात येतं आहे. म्हणजे आजची जी समस्या आहे आज संपली की उद्या कदाचित ती व्यक्ती जी विचारणारी असेल ती विसरून जाईल आणि आपलं जे नेहमी नित्याचं काम आहे ते चालू राहील. अशा भावनेतून असं न करता प्रत्येकाची ही एक वैयक्तिक जबाबदारी या भावनेतून सगळ्यांनी जर हा जगन्नाथाचा रथ ओढला तर आपल्याला विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासामध्ये कुठलीही अडचण येणार नाही असं मला वाटतं आहे.
धन्यवाद सर. बघा, त्याचबरोबर तुम्ही जे प्रश्न ज्यावेळेस घेऊन गेलात तर जे समोर एवढे अधिकारी होते, तर या अधिकाऱ्यांनी, कोणत्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची समर्पक अशी उत्तरं दिली? कोणी सांगेल का की कोणत्या गटाने, म्हणजे त्या गटासाठी किंवा कोणत्या मंत्र्याने, प्रकल्प अधिकाऱ्याने किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने? आमचंसुद्धा निरीक्षण होतं. कोण सांगतंय? काय वाटतं सर तुम्हाला, कोणत्या अधिकाऱ्याने आपल्याला समर्पक उत्तर देण्याचा प्रयत्न केला? सर, उभे राहा सर, तुमचा अनुभव सांगा सर.
सरांनी जसं प्रकल्प अधिकारी जसे आपल्या अनुदानित आणि शासकीय आश्रमशाळा तसेच जिल्हा परिषदचा समजा COC असेल संबंध, तर त्यांनी त्या पदावर जाऊन चांगला असा प्रतिसाद देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यातून काहीतरी असं त्यांना ज्या उपाययोजना करता येईल असं त्यांनी आपल्या उत्तरातून नमूद केलं, असं त्याच्यामुळं त्यांनी उत्तरे समाधानकारक दिले असे मला वाटतं.
धन्यवाद सर. आणखी महिलांमध्ये?
इथे जे बसलेले आहेत अधिकारी, त्यांनी CO मॅडमचं जे उत्तर होतं ते योग्य प्रकारे त्यांनी दिलेलं आहे आणि प्रकल्प अधिकारी ज्या मॅडम आहेत त्यांनीसुद्धा त्यांची भूमिका योग्य प्रकारे निभावलेली आहे.
धन्यवाद मॅडम.